विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता जो अवमान केला, त्याबद्दल आम्ही अकोला जिल्ह्यातील सगळे पदाधिकारी, वंचितच्या सर्व विंग आज तुम्हाला निवेदन देत आहोत. याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. मंत्री जरी असले तरी संविधान मोठं आहे, त्यांच्यावर कारवाई करावी ही आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि उद्या जर या काही गोष्टी समजा या जिल्ह्यातलं वातावरण खराब झालं तर संपूर्ण गिरीश महाजन जबाबदार राहील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता जो अवमान केला, त्याबद्दल आम्ही अकोला जिल्ह्यातील सगळे पदाधिकारी, वंचितच्या सर्व विंग आज तुम्हाला निवेदन देत आहोत. याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. मंत्री जरी असले तरी संविधान मोठं आहे, त्यांच्यावर कारवाई करावी ही आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि उद्या जर या काही गोष्टी समजा या जिल्ह्यातलं वातावरण खराब झालं तर संपूर्ण गिरीश महाजन जबाबदार राहील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.